मित्रांनो, आज आपण एक मिनिटाच्या टाइम फ्रेमवर स्कॅल्पिंग किती छान पद्धतीने करू शकतो ते ह्याच व्हिडिओमध्ये पाहणार आहे. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूयात. मी आपला कपिल आपल्या marathi money दुनियेमध्ये सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, इथे निफ्टी बँकचा एक मिनिटाचा चार्ट पॅटर्न लावलेला आहे. सर्वात पहिले स्कॅल्पिंग काय तुम्हाला माहिती आहे. स्कॅल्पिंगमध्ये आपला स्टॉप लॉस लहान असतो आणि आपण त्यामधनं लवकर प्रॉफिट घेऊन निघतो, याला स्कॅल्पिंग म्हणतात मित्रांनो. म्हणजे एखादी मोमेंटम येते, मार्केट साईडवेज आहे आणि एखादी मोमेंटम येते, तर ह्या मोमेंटमला आपल्याला कॅच करायचं आहे, ती खालच्या साईडलाही असली तर साईडवेज मार्केटला आपल्याला अवॉइड करायचं आहे आणि स्कॅल्पिंगमध्ये फटकन आपल्याला त्यामधनं निघायचं आहे. आपल्याला त्यामध्ये ना मार्केटचा ट्रेंड वगैरे पाहायची काही गरज नसते मित्रांनो. इथे ना मोस्टली आपली जी स्ट्रॅटर्जी ना ही स्टॉप लॉस हंटिंग होणार आहे, की जेव्हा ही स्टॉप लॉस हंटिंग होताना दिसते ना आपण त्यामध्ये एंट्री करणार आहे, फटकन आपण त्यामधनं प्रॉफिट घेऊन निघणार. तर हे लक्षात ठेवायचं. रिस्क टू रिवॉर्ड सर्वात पहिले एकाच दोन आपला असेल मिनिमम, मॅक्सिमम कधी मार्केट देत आहे तर आपण नक्कीच घेणार आहे, मार्केटला तर बिलकुलच नाही म्हणायचं. आले लक्षात? तर ही प्युअर price action बेस असणार आहे, पण तुम्ही हिची ॲक्युरेसी पाहून चकित होणार आहे. एक मिनिटाची स्कॅल्पिंग कोणी करायची मित्रांनो, त्यांना ट्रेडिंगमध्ये एक ठराविक कालावधी होऊन गेलेला आहे. बिगनर असणार आहे तर स्कॅल्पिंगच्या भरपूर स्ट्रॅटर्जी आपल्या चॅनलवर ऑलरेडी आहे. थोड्या मोठ्या टाईम फ्रेमवर तुम्ही जा, लहान टाईम फ्रेमवर येऊ नका. काही इंडिकेटर पण आपण यूज केलेले आहे मित्रांनो स्कॅल्पिंगच्या स्ट्रॅटर्जीवर, त्याची एक प्रॉपर प्लेलिस्ट आहे, तर त्यामध्ये जाऊन तुम्ही पहा. बिगनर लोकांनी हिच्यामध्ये लगेच एंट्री करू नका, कारण हिच्यात ट्रॅप होण्याचे जास्तीत चान्सेस आहेत. तर थोडासा तुम्हाला एक्सपिरियन्स आहे आणि तुम्हाला price action एक बेसिक नॉलेज येऊन गेलेलं आहे तर तुम्ही नक्की यामध्ये एंट्री करा. प्राइस ॲक्शनवरचे व्हिडिओ पण आपल्या चॅनलवर इन डिटेल आहे मित्रांनो, तीन वेगवेगळ्या प्लेलिस्ट आहे मित्रांनो आपल्याकडे, तर त्यामध्ये पण तुम्ही जाऊन ते चेकआउट करू शकतात. आले लक्षात? तर आपण आपल्या स्ट्रॅटर्जीला सुरुवात करूया. तर सर्वात पहिले मित्रांनो तुम्ही पाहू शकता ही करंट मार्केट चालू आहे, तुम्हाला इथे प्राइस बदलताना दिसत असेल, इथे करंट कॅन्डल फॉर्म होते. करंट मार्केटमध्ये का बनवतो मित्रांनो, कारण करंट मार्केटमध्ये त्याची ॲक्युरेसी अजून तुम्हाला चांगल्या पद्धतीने समजेल. आता इथे प्राइस ओपन झालेली, मार्केट ओपन झालेलं आहे. ओपन झाल्याबरोबर आपल्याला यामध्ये एंटर करायचं नाही. एक लक्षात ठेवायचं, एक मिनिटाची टाइम फ्रेम ना ही खूप ट्रॅप करते, ही तुम्हाला भरपूरदा तुम्हाला चुकीचे सिग्नलसुद्धा ही प्रोव्हाइड करत असते मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला या गोष्टीकडे लक्ष ठेवायचं आहे. तर आता मार्केट ओपन झाल्यावर मार्केटला कुठे जायचं ते जाऊ द्यायचं आहे, काही हरकत नाही. एक एक मिनिटाची कॅन्डल आहे, त्यामुळे जास्त पॅनिक व्हायची इथे आपल्याला काहीच गरज नाही. प्राइस तुम्ही पाहू शकता मित्रांनो खालच्या दिशेला आली, काय गॅप फिल करून दिला, it's okay. Bounce घेतला, परत खाली आली, परत एक बाउन्स घेतला, बरोबर आहे. त्यानंतर आपण काय करायचं आहे, आपल्याला याचा लो आणि याचा हाय इथे मार्क करून घ्यायचा आहे. Basic price action strategy one मिनिटामध्ये जशी ही ती रेंज ब्रेक होणार आहे मित्रांनो, ही रेंज, तर आपल्याला एक स्कॅल्पिंगचा ट्रेड हमखास मिळणार आहे. मी काय बोललोय, स्टॉप लॉस हंटिंग आपल्याला कॅश करायची. तर कधी मी ह्या रेंजला एक्सटेंड करून घेतलं तर तुम्ही पाहू शकतात. आता कधी मी इथे ॲक्युरेट प्राईस पाहिली की ह्या कॅन्डलने ही रेंज ब्रेक केली तर तुम्ही पाहू शकतात मित्रांनो, एक्कावन्न हजार एकशे पंचवीस इथे त्याने ब्रेक केलाय. लो कितीचा मारला, लोला कधी मी इथे मार्क करून घेतला तर तुम्ही पाहू शकता पन्नास हजार नऊशे एकोणसाठ, म्हणजे कमीत कमी पावणे दोनशे पॉईंट. इथे पावणे दोनशे पॉईंट एक फास्ट मोमेंटम आलेली आहे. आता कधी तुम्ही ऑप्शन ट्रेड करताय तर तुम्हाला एक्कावन्न हजार शंभरचं पण तुम्ही पुट कधी इथे घेतलं तर कधी तुम्हाला जवळपास पावणे दोनशे पॉईंट म्हणजे एकशे पंच्याहत्तर पॉईंट इथे चार्टवर दिसत आहे ना, तर याच्या निम्मे पॉईंट आहे ना तुम्हाला मित्रांनो इथे ऑप्शनमध्ये ॲट the मनीमध्ये पाहायला मिळणार आहे. ॲट the मनीचं सांगतोय मी की निम्मे पॉ तुम्हाला इथे पॉईंट पाहायला मिळणार आहे. हे कॅल्क्युलेशन लक्षात ठेवा. ॲट the मनी जेव्हा ही जी लेवल ब्रेक करेल त्याच्या जवळपासचा आपल्याला ऑप्शन इथे घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. आता आपला स्टॉप लॉस कसा राहणार आहे? स्टॉप लॉस आपला प्रिव्हियस जी स्ट्रॉंग कॅन्डल आहे विपरीत, जशी ही कॅन्डल आहे मित्रांनो, हॅमर कॅन्डल आहे रेड. तुम्ही म्हणणार रेड आहे कसं काय विपरीत आहे, रेड कॅन्डल आहे मित्रांनो तरीही काही हरकत नाही, पण हॅमर कॅन्डल आहे because का, कारण खालून रिजेक्शन आलेलं आहे, हे लक्षात ठेवायचं. थोडंसं कॅन्डलस्टिक पॅटर्न पण आपल्याला इथे ल कन्सिडर करायचं, आपल्याला ॲक्युरेसी वाढवायची, त्यामुळे आपण ह्या गोष्टी कन्सिडर करतोय की ही जी हॅमर कॅन्डल आहे याच्यावरती आपला स्टॉप लॉस असेल आणि याच्या खाली आपल्याला इथे टार्गेट पाहायला मिळणार आहे. मार्केट कुठून रिव्हर्सल होऊ शकतं किंवा स्टॉप लॉस कसा ट्रेल करायचा आहे लाईव्ह मार्केटमध्ये तर आपल्याला समजत नाही, मग कसं करणार आहे आपण? जशाही हॅमर कॅन्डल किंवा बुलिश कॅन्डल बनते ना तर आपण आपला स्टॉप लॉस तिथे शिफ्ट करणार. जशी की ही ग्रीन कॅन्डल बनली, इथे वरती आपला स्टॉप लॉस शिफ्ट झाला आहे. असा स्टॉप लॉस शिफ्ट करत करत आपण हे याला कॅच करणार आहे. नाही तर एकाच दोन कधी तुम्हाला इथे मिळतं तर तुम्ही इथून घेऊ शकता. ठीक आहे, तुमच्याकडनं इथे हे स्कॅल्पिंग मिळाली नाही तुम्हाला, काही हरकत नाही. वन मिनिटाची टाइम फ्रेम हे तुम्हाला घडी घडी एक संधी देणार आहे. आता just like that live market चालू आहे, तुम्ही हे नोटीस केलं का नाही केलं पण मी तुम्हाला दाखवतो, पहा तुम्हाला समजेल की इथून एक कधी आपण ही कॅन्डल कोणती बनली मित्रांनो, ही कॅन्डल कोणती बनली, हॅमर कॅन्डल, रेड कॅन्डल आहे. मी बोललोय कलरचं काही घेणं देणं नाही, हॅमर कॅन्डल बनलेली. कुठे बनली, बॉटमला. तिचा लो ब्रेक होतोय का नाही, म्हणजे कुठे ना कुठे इथे बाहेर ॲक्टिवेट झालेलं आहे, म्हणजे ही पॉझिटिव्ह साईन आहे. जसा तिचा हाय ब्रेक झाला तर आपल्याला इथे एक सिग्नल मिळतो आणि कधी वेट करायचा, लगेच एंट्री करायची नाही आहे. तर प्राईस काय बनते, वर गेली, खाली आली, वर गेली, हिचा हाय ब्रेक केला म्हणजे हायर हाय. ही जी कन्सेप्ट आहे ना ही बनते मित्रांनो, जसाही ब्रेक केला तसा आपली इथे एंट्री होऊ शकते. अजून एक गोष्ट कधी तुम्ही लक्ष दिलं तर इथून कधी मी ट्रेंड लाईन लावली, जस्ट लाईक that मला ट्रेंड लाईन पाहायला मिळते. मी ट्रेंड लाईनवर पण मार्केट आलं तर त्याचा इथे पण बाय शकतो, खाली स्टॉप लॉस पण लावू शकतो. price action आहे ना वन मिनिटामध्ये खूप बनताना दिसतील, फक्त त्याची ॲक्युरेसी आपल्याला पाहायची आहे की ती कोणत्या बेसवर आपल्याला पाहायला मिळणार आहे. त्यासाठी भरपूर अशी कन्सेप्ट तुम्हाला इथे दिसणार आहे. पहा इथे एक हॅमर कॅन्डल बनली आहे, लोला वर गेलं, खाली आलं, वर गेलं, हाय ब्रेक केला, एंट्री झाली, स्टॉप लॉस आपला इथे, हा एस एल आहे आपला, तुम्ही पाहू शकता. ट्रेड price action वन मिनिटामध्ये सुद्धा काम करते, फक्त वन मिनिटामध्ये लवकर बनते ना, तर आपल्याला इथे डिसिजन मेकर बनायचं आहे, आपल्याला एंट्री ही जलद गतीने घ्यावी लागेल. आपले स्टॉप लॉस हे लहान असतात, तुम्ही पाहू शकता स्टॉप लॉस किती लहान आहे आणि स्टॉप लॉस वन मिनिटामध्ये तर हमखास हवा आहे मित्रांनो, कारण एक मोठी कॅन्डल कधी बनवून गेली तर इथे तुमचं प्रॉफिट चाललं जाणार आहे, हे लक्षात ठेवायचं आहे. हे नेहमी या ठिकाणी लक्षात ठेवायचं. जसं की मला आता इथे एक रेंज भेटली, तुम्हाला माहिती बॉक्स पॅटर्न, बूम निघालं. हे का ही मोठी कॅन्डल का बनते? स्टॉप लॉस हंटिंग आहे मित्रांनो. मार्केट इथे साईडवेज होतं, स्टॉप लॉस हंटिंग झाली म्हणून एक मोठा स्पाईक आपल्याला इथे पाहायला मिळाला. तुम्हाला भरपूर अशा गोष्टी पाहायला मिळणार आहे. इथे वरती कोणती कॅन्डल बनली? शूटिंग स्टार. खाली आपला ऑलरेडी यावर व्हिडिओ येऊन गेला आहे हॅमर आणि शूटिंग स्टारवर, त्याची ॲक्युरेसी तुम्हाला माहिती किती रॉकिंग ॲक्युरेसी मी तुम्हाला चार्टवर दाखवलेली आहे. भरपूर एक्झाम्पल आहे. स्टार्टिंगला तर हमखास तुम्हाला ट्रेड मिळतो. इथे पहा, ही स्टार्टिंगची कॅन्डल बनलेली आहे आणि हा लो आहे, हा हाय, जस्ट लाईक that mark करा. ब्रेक केल्याबरोबर एंट्री होते, पुल बॅक घेतला, परत वर घेतला. मी कोणती बोललो आहे स्ट्रॉंग कॅन्डल, विपरीत स्ट्रॉंग कॅन्डल हवी आपल्याला, तर कोणती बनलेली? ही रेड कॅन्डल. तर ह्याचा आपण इथे ना मार्क करून घेऊ मित्रांनो. आणि मार्क केल्यानंतर तुम्ही पाहू शकतात की स्टॉप लॉस जवळ आलाय आणि परत तिथून मार्केट हे वरच्या साईडला चाललं गेलं आहे. स्टॉप लॉस किती लहान आहे तुम्ही जस्ट इमॅजिन करा, स्टॉप लॉस किती लहान आहे. कधी मी तुम्हाला दाखवला ब्रेकआउट झाल्यानंतर, तर तुम्ही इथे दोन्ही साईडला पाहू शकता पन्नास हजार पाचशे ब्याऐंशीवर आपली एंट्री झाली आणि पन्नास हजार पाचशे बावन्नचा आपला स्टॉप लॉस आहे, म्हणजे नियर अबाउट तीस पॉईंटचा स्टॉप लॉस आहे. इथे त्याच्यापेक्षा जास्ती तुम्हाला टार्गेट मिळून गेलं एकाच दोनचं. तर हे नेहमी लक्षात ठेवायचं. price action तुम्हाला भरपूर ठिकाणी पाहायला मिळेल, जस्ट लाईक ही पहा, फक्त पायाचा नजरिया हवा, डब्ल्यू पॅटर्न बनतोय, खाली हा एक लो आहे, त्याच्या प्रिव्हियस हा लो लागला, इथूनही ट्रेंड लाईन जाताना दिसते. आता परत आपण स्टार्टिंगच्या टायमाला जाऊ की मार्केट कुठे ओपन झालं. इथे ओपन झालं, ही फर्स्ट कॅन्डल आहे, मार्केट खाली आलं, वर गेलं, एक रेंज पाहायला मिळाली, खाली आलंच नाही म्हणून हा लो आहे. जस्ट लाईक मार्क करा, इथे एक कन्फर्मेशन मिळालं, एम पॅटर्न पण बनलं, जसं ब्रेक केलं तर तुम्ही पाहू शकता किती भारी. तुम्हाला काहीच नाही, प्युअर price action आहे मित्रांनो. आणि स्टार्टिंगला तर तुम्हाला हमखास मिळेल. पहा दिवसभरातही तुम्हाला फक्त price action ऑब्झर्व करायची आहे की ऑब्झर्वेशन केलं तर तुम्हाला इथे पाहायलाच मिळणार आहे. पण तुम्ही फक्त स्टार्टिंगलाही कधी इथे कॅल्क्युलेट करत राहिले स्टार्टिंगच्या कॅन्डलला तरीही तुम्हाला इथे मस्त ट्रेड मिळणार आहे. आता डोजी कॅन्डल काय सांगते, अनडिसिजन कॅन्डल, पहिल्याच कॅन्डलची रेंज खूप मोठी बनली, तिला पण कधी तुम्ही इथे मार्क केलं, ब्रेक केलं, पुलबॅक घेतला, परत खाली आलं आणि स्लो. आता साईडवेज मार्केटमध्ये तर कोणती स्ट्रॅटर्जी तुम्हाला इथे चांगला रिस्पॉन्स देणार नाही, मग साईडवेज मार्केटला तर आपल्याला अवॉइडच करायचं आहे. जस्ट लाईक हे पहिले समजून जात आहे. डोजी कॅन्डल बनते म्हणजे ऑलमोस्ट मार्केट साईडवेज राहणार आणि तिची रेंज पहिल्या मिनिटाची जितकी मोठी बनते तर आपल्याला त्यामध्ये पहिला मुद्दा एंट्रीज करायची नाही आहे, कारण पहिल्या कॅन्डल जितक्या लहान लहान बनतील ना तितका तुम्हाला स्पाईक इथे पाहायला मिळणार आहे. आता ही कोणती आहे? मारुबुजू स्ट्रॉंग. तर इथे तर आपल्याला बाय करायचंच नाही, एक रेंज मिळाली, इथेच कुठेतरी ब्रेक झालं, तुम्ही पाहू शकता वरती आला आणि परत स्लोली ते खाली आलं. भरपूर सारे ट्रेड आपल्याला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. फक्त काय हवं आहे की मार्केट तुम्हाला इथे ट्रेंडिंग हवं. पहा तुमच्यासमोर मी इथे लाईव्ह मार्केटमध्ये price action आयडेंटिफाय करून दिली होती की खालच्या साईडला कधी मला ट्रेड मिळाला नाही तर मी इथे मला हॅमर कॅन्डल दिसते लो पॉईंटला, तर माझा स्टॉपलॉस हॅमर कॅन्डलच्या खाली राहील आणि मी इथे बसू शकतो. नाही तर price action हायर हाय बनवले, जसं हे ब्रेक झालं माझी एंट्री झाली, जस्ट लाईक that. मी तुम्हाला इथे मार्क करून दाखवतो की आपली एंट्री कुठे होते. तुम्ही पहा एक्कावन्न हजार बावन्नला एंट्री झालेली आणि कमीत कमी शंभर पॉईंटच्या वरता आता तुम्ही पाहू शकता की मार्केट इथे चालू आहे. म्हणजे लक्ष द्या की किती भारी आपल्याला ट्रेड पाहायला मिळतोय एक टायमाच्या टाईम फ्रेमवर. स्कॅल्पिंग करायची, इथे मोठा ट्रेड होल्ड नाही करायचा. हा ठीक आहे, तुम्ही जी क्वांटिटी इथे परचेस केली तिला होल्ड करून ठेवा, काहीच हरकत नाही. पण स्टॉप लॉस ट्रेल करणं, जसं की इथून माझी फर्स्ट रेंज होती तर इथपर्यंत आलंय ना, ब्रेक केलं, माझा ह्या रेंजला आता स्टॉप लॉस आहे, म्हणजे मिनिमम एक्कावन्न हजार एकशे पंचवीसला माझा स्टॉप लॉस आहे. आता मार्केट परत ह्या रेंजपर्यंत मी एक टार्गेट घेऊ शकतो की ह्या रेंजपर्यंत कधी आला तर, नाही तर हा स्टॉप लॉस हिट झाला मला काहीही प्रॉब्लेम नाही. सेकंड ट्रेंड लाईन जवळ आलं, ट्रेंड लाईनच्या खाली क्लोज गेलं तरीही मला काही प्रॉब्लेम नाही. असे तुम्ही स्टॉप लॉस शिफ्ट करू शकता, पण प्रॉफिट जे येतं आहे ना त्याला बुक करणं शिका. बुक केलं नाही तर काहीच उपयोग नाही आहे मार्केटमध्ये. आले लक्षात? आणि तुम्हाला कधी ऑप्शनमध्ये शिकायची असेल तर ऑप्शन म्हणून कमेंट करा मित्रांनो. आणि स्ट्रॅटर्जी कधी आवडली असेल आणि बिगनर लोक आहे यामध्ये कधी इंडिकेटर तुम्हाला एखादं इन्क्लूड करायची इच्छा असेल तर तुम्ही परत कमेंट करा मित्रांनो इंडिकेटर म्हणून. तर मी यामध्ये बिगनर लोकांसाठी, ज्यांना price action बेसिक माहिती त्यांना गरजच नाही, पण बिगनर आहे आणि त्यांना काही इंडिकेटर हवं आहे का कन्फर्मेशन हवं आहे आम्हाला डबलचं, तर त्यांना कधी इच्छा असेल त्या पद्धतीचा व्हिडिओ हवा असेल तर इंडिकेटर म्हणून पण कमेंट करा. तर मी याचा पुढचा भाग इंडिकेटर यामध्ये इन्क्लूड करून तुमच्यासमोर आणेल. व्हिडिओ कधी आवडत असेल तर लाईक शेअर कमेंट नक्की करा. मी भेटेल तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.